सोलापूर जिल्ह्यात बिबट्याने तर धाराशिव जिल्ह्याच्या सीमेवर पट्टेदार वाघाने घातला धुमाकूळ. गेल्या आठवडाभरापासून धाराशिव सोलापूर सीमेवरील ढेंबरेवाडी, तालुका बार्शी परिसरात वाघ ठाण मांडून बसलेला आहे. बुधवारी तारीख 25 रोजी सायंकाळी 5 वाजता पुन्हा वन विभागाने लावलेल्या कॅमेऱ्यात हा वाघ कैद झाला आहे. त्यामुळे त्याचा येडशी घाटातील मुक्काम वाढला आहे. विशेष म्हणजे 5 दिवसांपूर्वी आढळलेल्या ठिकाणापासून हाकेच्या अंतरावर त्याचे पुन्हा दर्शन झाल्याने त्याचा वावर एकाच ठिकाणी असल्याचेही स्पष्ट झाले आहे. धाराशिव जिल्ह्यात बिबट्यांनी धुमाकूळ घातला आहे, तर सीमेवरील सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील वाघाने दहशत पसरवली आहे. गेली 2 दिवस तो आढळून आलेला नव्हता. तसेच त्याने कुठे हल्लाही केलेला नव्हता. 2 दिवस आढळून न आल्याने वाघाने मंगळवारी पुन्हा दर्शन दिल्याने वन विभाग सतर्क झाला आहे. सोलापूर विभागाचे उपवनसंरक्षक कुशाग्र पाठक म्हणाले, शेतकरी तसेच जनावरांच्या सुरक्षिततेसाठी अभयारण्याच्या सीमेवर सोलापूर कुंपण उभारण्याचा प्रस्ताव वन विभागातर्फे पाठविण्यात येणार आहे. किती क्षेत्रावर हे कुंपण उभारावे लागेल याचे मोजमाप अजून आलेले नाही. ते आले की प्रस्ताव पाठविला जाईल. कॅमेरेही बसवले आहेत. जिल्हा समितीचीही स्थापना करण्यात येणार आहे. पण अजून वाघाने तशी हानी पोहोचवलेली नाही. त्याचा स्वभावही अजून तसा दिसून आलेला नाही. शेवटी तो हिंस्त्र वन्य प्राणी आहे. त्यामुळे निश्चित काही सांगता येत नाही. तो हल्ला करू शकतो. वाघाने जनावरांवर हल्ला केल्यास पशुपालक शेतकऱ्यांनी जनावरांना वाचविण्याचा प्रयत्न केल्यास तो माणसावरही हल्ला करू शकतो. येडशी अभयारण्य परिसरात जोडीदार वाघीण नसल्याने तो अधिक काळ या परिसरात राहण्याची शक्यता कमी आहे. सध्या तो अभयारण्याचा प्रदेश बघत आहे. त्याला वाघिणीचा स्मेल न आल्यास तो पुढे जाऊ शकतो. याबाबत तज्ज्ञांशीही चर्चा केली आहे. त्यांचेही हेच म्हणणे आहे की या भागात वाघीण नसल्याने तो थांबण्याची शक्यता कमी आहे. कुशाग्र पाठक, उपवनसंरक्षक, सोलापूर. येडशी अभयारण्यात मंगळवारी सायंकाळी ढेंबरेवाडी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर परिसरात 5 वाजता वाघ पुन्हा ट्रॅप कॅमेऱ्यात आढळून आलेला आहे. गेली काही दिवसांपासून त्याचा वावर लातूर टेंभुर्णी मार्गाशेजारील तलावाजवळच आहे. गेल्या आठवडाभरापासून धाराशिव सोलापूर सीमेवरील ढेंबरेवाडी, तालुका बार्शी परिसरात वाघ ठाण मांडून बसलेला आहे. मंगळवारी तालुका बार्शी तारीख 24 सायंकाळी 5 वाजता पुन्हा वन विभागाने लावलेल्या कॅमेऱ्यात हा वाघ कैद झाला आहे. त्यामुळे त्याचा येडशी घाटातील मुक्काम वाढला आहे. विशेष म्हणजे 5 दिवसापूर्वी आढळलेल्या ठिकाणापासून हाकेच्या अंतरावर त्याचे पुन्हा दर्शन झाल्याने त्याचा वावर एकाच ठिकाणी असल्याचेही स्पष्ट झाले. धाराशिव जिल्ह्यात बिबट्याने धुमाकूळ घातला, तर सीमेवरील जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील वाघाने दहशत पसरविली आहे. गेली 2 दिवस तो आढळून आलेला नव्हता. तसेच त्याने कुठे हल्लाही केलेला नव्हता. 2 दिवस आढळून न आल्याने वाघाने मंगळवारी पुन्हा दर्शन दिल्याने वनविभाग सतर्क झाला आहे. सोलापूर विभागाचे उपवनसंरक्षक कुशाग्र पाठक म्हणाले, शेतकरी तसेच जनावरांच्या सुरक्षिततेसाठी अभयारण्याच्या सीमेवर सोलर कुंपण उभारण्याचा प्रस्ताव वनविभागातर्फे पाठविण्यात येणार आहे. किती क्षेत्रावर हे कुंपण उभारावे लागेल याचे मोजमाप अजून आलेले नाही. ते आले की प्रस्ताव पाठविला जाईल. कॅमेरेही बसवले आहेत. जिल्हा समितीचीही स्थापना करण्यात येणार आहे. पण अजून वाघाने तशी हानी पोहोचवलेली नाही. त्याचा स्वभावही अजून तसा दिसून आलेला नाही. शेवटी तो हिंस्त्र वन्यप्राणी आहे. त्यामुळे निश्चित काही सांगता येत नाही. तो हल्ला करू शकतो. वाघाने जनावरांवर हल्ला केल्यास पशुपालक शेतकऱ्यांनी जनावरांना वाचविण्याचा प्रयत्न केल्यास तो माणसावरही हल्ला करू शकतो.